pachora bhadgaon विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख तथा निर्मल उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक तात्यासाहेब आरो पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दिनांक 2 एप्रिल मंगळवार रोजी सामूहिक शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे. तात्यासाहेब आरो पाटील यांचे दिनांक 28 मार्च गुरुवार रोजी पहाटे मुंबई येथे उपचारादरम्यान निधन झाले. गुरुवारी सायंकाळी उशिरा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
Summer vacation batch.
वर्ग 9वी व 10वी मराठी, इंग्रजी सेमी माध्यम करिता.
प्रारंभ 10 एप्रिल 2019 ते 10 जून 2019 पर्यंत.
समर व्हॅकेशन बॅच म्हणजे
60 दिवसात संपूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम, ते सुद्धा चॅप्टर निहाय टेस्ट पूर्ण करण्याची परंपरा फक्त ध्येय अकॅडमीतच.
याशिवाय
वर्ग 5वी ते 10वी इंग्रजी सेमी माध्यम,
सायन्स, मॅथ, इंग्रजी या विषयांना 15 जून पासून प्रारंभ.
वर्ग पहिली ते 7वी पर्यंत विद्यार्थ्यांचा बेसिक अभ्यासक्रम व पाया भक्कम होण्यासाठी
बेसिक बॅच फक्त ध्येय अकॅडमीतच. मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून माहिती व अनुभव घ्या, तरच प्रवेश निश्चित करा.
वर्षभरात विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी विविध उपक्रम व बक्षिसांवर 3 ते 4 लाख पर्यंतचे खर्च करणारे एकमेव शैक्षणिक दालन म्हणजे
ध्येय करिअर अकॅडमी.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
करण्यात आले. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वपक्षीय, सर्व सेवाभावी संस्था, संघटना व व्यापारी असोसिएशनच्या वतीने सामूहिक शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 2 एप्रिल मंगळवार रोजी सायंकाळी 5 वाजता चिंतामणी सोसायटी जवळच्या शिवतीर्थ मैदानावर ही शोकसभा होईल.
Dhyeya न्यूजचे नम्र आव्हान. Dhyeya News कार्यालयीन समूहात अथवा संपादकीय मंडळात संपादक म्हणून संदीप दामोदर महाजन, सहसंपादक म्हणून केदार विश्वास पाटील, न्यूज ब्युरो चीफ म्हणून मनोज दत्तात्रय बडगुजर म्हणून कार्यरत आहेत. याशिवाय dhyeya News कार्यालयात किंवा समूहात आमचे कोणतेही पदाधिकारी नाहीत. आमच्या नावाने कोणीही गैरप्रकार केल्यास त्वरित जवळच्या पोलीस प्रशासनाशी अथवा dhyeya News कार्यालयाशी संपर्क साधावा ही विनंती. Dhyeya News संपादक sandip mahajan यांच्यासोबत CEO Manoj Badgujar, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.